दिशा सालियनच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा 5 वर्षानंतर हे प्रकरण चर्चेत आलंय. या याचिकेत दिशाच्या वडिलांनी आमदार Aditya Thackeray यांच्यावरही आरोप केलाय. यानंतर राणे कुटुंबियांनी आदित्य ठाकरेंना पुन्हा टार्गेट केलंय. दरम्यान आदित्यचं नाव न घेण्यासाठी उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंना 2 कॉल केल्याचा दावा नितेश राणेंनी केलाय. यावर आता खासदार नारायण राणेंनी भाष्य केलंय. पाहूया राणे नेमकं काय म्हणाले.
पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय. त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये आलंय कॅमेरामध्ये. तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला, नार्वेकर, मिलिंद नार्वेकर यांचा, दादा साहेबांना बोलायचं आहे. नाही पण बघा, हे दोन फोन त्यांनी केले. आता याच्यात फोनवरून काय, कोण कोणाला फोन करत नाही, कुठल्याही घटनेसाठी करतात. मी एवढंच सांगेन, त्या वेळेला ही जी घटना घडली होती तेव्हा मी म्हणजे मुंबईवरून आपल्या घरी चाललो होतो मी जुहूला. तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला, नार्वेकर, मिलिंद नार्वेकर यांचा, दादा साहेबांना बोलायचं आहे. मी म्हणलं, कोण साहेब? नाही उद्धवजी, त्यांच्याबरोबर मी आहे, ते गाडी चालवत तुमच्याशी बोलायचं आहे. म्हणलं द्या. बोला, सुरुवात सांगतो मी. त्यांनी घेतलं, मी म्हणलं जय Maharashtra साहेब, बोला. तुम्ही अजून जय Maharashtra बोलता. मी म्हणलं मरेपर्यंत बोलणार, हे माझं उत्तर लगेच. तुम्हाला द्या, आपण थांबत नाही जबाब. नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे. तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. मला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर मी अमुक ठिकाणी अमुक ह्याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाहीये. निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्यांना अटक व्हायला पाहिजे हे मी म्हणतोय, त्यात तर तडजोड नाही. फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं, त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा, सांगा त्याला ते बरं नाही. माझ्या घराच्या जवळ तो निरू मोरिया कोण आहे ना, तो दिनू मोरिया, तो राहतो आणि त्याच्या घरात हे संध्याकाळी काय 3.5-4 तास धुमाकूळ घालता मला माहित नाही, माहिती आहे तुमच्यापर्यंत सांगणार नाही, आणि म्हणून मी सांगितलं तुम्ही त्यांना सांभाळा. साहेब मी पाहतो, मी सांगतो, पण तुम्ही जरा सहकार्य करा. ठीक आहे, ठेवलं.
अरे पण दुसरं काय Disha Salian, ती मेली ना, आता तिचं नाव किती वेळा घेत? अहो पण त्याच्यावर येणार आहे ना, तुम्ही का घाई आहे? जाऊ का मी, एवढी घाई आहे? कमाल आहे.
दुसरा काय?
दुसरा नाही यार, दुसरा फोन तर तुम्ही ऐकायचं नाही का हो? सांगा ना, सवंगड आहे ना. हा दुसरा फोन जेव्हा कोविड होतं त्याच काळामध्ये तो फोन आला. त्यावेळेला माझ्या हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, तर त्यावेळेला एक परवानगी राज्य सरकारकडे माझी होती. केंद्रात सगळी परवानगी देतं हॉस्पिटलला आणि मेडिकल कॉलेजला. तर त्यावेळी त्यांचा फोन आला, म्हणे तुम्ही फोन केला होता. मी हो, कॉलेजच्या परवानगीसाठी केला होता. साहेब ते तर मिळेलच, पण तुम्हाला मी सांगतो जरा तुम्ही प्रेस घेताना तो उल्लेख टाळाल तर बरं होईल. मला परत एकदा सांगतो, मी तुम्ही म्हणता त्याचं नाव घेतलं नाहीये, पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय. त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये आलाय कॅमेरामध्ये. नाही पण बघा, हे दोन फोन त्यांनी केले. आता याच्यात फोनवरून काय, कोण कोणाला फोन करत नाही, कुठल्याही घटनेसाठी करतात.